दावोस…जगभरातील उद्योग आणि अर्थव्यवस्था यांची दिशा निश्चित करणारं व्यासपीठ. आणि याच दावोसमध्ये यंदा भारतातून एक राज्य ठळकपणे पुढे आलं आहे, ते म्हणजे महाराष्ट्र. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलं होतं, महाराष्ट्र हे भारताच्या भविष्याचं पॉवर हाऊस आहे. आणि पहिल्याच दिवशी चौदा लाख पन्नास हजार कोटी रुपयांचे गुंतवणूक करार झाले, तेव्हा हे विधान फक्त शब्द नसून आकड्यांनी सिद्ध झालेलं वास्तव ठरलं. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या वार्षिक बैठकीत महाराष्ट्राने पहिल्याच दिवशी एकोणवीस सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या केल्या. एकूण गुंतवणूक चौदा पूर्णांक पाच लाख कोटी रुपये, अपेक्षित रोजगार पंधरा लाखांहून अधिक. ही केवळ घोषणा नाही, तर लेखी करार, ठोस प्रकल्प आणि योजनाबद्ध अंमलबजावणीची हमी आहे. नमस्कार, मी प्रथमेश. मुख्यमंत्री फडणवीस म्हणतात, भारताच्या उद्योग आणि गुंतवणुकीसाठी महाराष्ट्रच गेटवे ऑफ इंडिया आहे. आणि हे विधान फक्त शब्द नाहीत, तर वास्तविकतेवर आधारित आहे. महाराष्ट्राकडे आहे मजबूत पायाभूत सुविधा ज्या उद्योगांच्या वाढीस मार्गदर्शन करतात, कुशल मनुष्यबळ जे तंत्रज्ञान आणि इनोव्हेशनला हातभार लावतं, उद्योगपूरक धोरण जे गुंतवणूकदारांसाठी विश्वासार्ह वातावरण तयार करते, निर्णयक्षम प्रशासन जे प्रकल्प वेळेत आणि दर्जेदार पद्धतीने राबवतो. याच सर्व घटकांमुळे जगभरातील उद्योग आणि गुंतवणूकदार महाराष्ट्राकडे पहिली पसंती देत आहेत. म्हणजेच महाराष्ट्र फक्त भारताचा आर्थिक हब नाही, तर उद्योग, तंत्रज्ञान आणि रोजगाराचा केंद्रबिंदू बनत आहे. यंदाच्या दावोस गुंतवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे ती एकाच क्षेत्रापुरती मर्यादित नाही. I T आणि I T S, data centres, हरित व अपारंपरिक ऊर्जा, ई व्ही आणि ऑटोमोबाईल, पोलाद निर्मिती, अन्न प्रक्रिया, जहाज बांधणी, लॉजिस्टिक्स आणि डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर. म्हणजेच महाराष्ट्र फक्त आजचं नाही, तर उद्याच्या अर्थव्यवस्थेची पायाभरणी करत आहे. ही गुंतवणूक केवळ मुंबई किंवा एम एम आर पुरती मर्यादित नाही. पालघर, रत्नागिरी, Gadchiroli, Ahilyanagar या भागांमध्ये उद्योग पोहोचणार असल्याने प्रादेशिक समतोल विकास आणि स्थानिक रोजगार निर्मितीला चालना मिळणार आहे. विशेषतः Gadchiroli भागात वीस हजार कोटींचा स्टील प्रकल्प हा मोठा गेम चेंजर ठरणार आहे. एम एम आर डी एच्या माध्यमातून अनेक जागतिक कंपन्यांसोबत अब्जावधी डॉलर्सचे करार झाले.
Sumitomo Realty eight billion dollars, K Raheja ten billion dollars, Panchsheel Alta Capital पंचवीस बिलियन डॉलर्स, एस बी जी समूह वीस बिलियन डॉलर्स. यातूनच लाखो नोकऱ्या, नवे उद्योग क्षेत्र आणि शहरी विकासाचा नवा टप्पा सुरू होणार आहे. पंधरा लाख रोजगार म्हणजे फक्त आकडा नाही, तरुणांसाठी संधी, चांगल्या पगाराच्या नोकऱ्या, कौशल्याधारित रोजगार आणि स्थलांतर थांबवणारा विकास. हे रोजगार केवळ कारखान्यांपुरते मर्यादित नाहीत, तर I T, fintech, logistics, data सेंटर्समध्ये आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्ट सांगितलं आहे, प्रत्येक करारावर वॉर रूमद्वारे लक्ष ठेवण्यात येणार आहे. उद्योजकांना वेळेत सुविधा आणि दर्जेदार अंमलबजावणी याच प्रशासनिक विश्वासामुळे गुंतवणूकदारांचा महाराष्ट्रावरचा विश्वास वाढतो आहे. गेल्या वर्षी स्थापन झालेलं मैत्री म्हणजेच महाराष्ट्र उद्योग, व्यापार व गुंतवणूक सुविधा कक्ष हे आज महाराष्ट्राचं गुंतवणूक इंजिन बनलं आहे. एक खिडकी, एक संपर्क बिंदू आणि जलद निर्णय यामुळेच यंदा गुंतवणुकीचा ओघ आणखी वेगाने वाढतो आहे. दावोसमधून A I, quantum computing, fintech, logistics, E V आणि हरित ऊर्जा या क्षेत्रात आणखी मोठे करार होण्याची शक्यता आहे. म्हणजेच चौदा पूर्णांक पाच लाख कोटी हा शेवट नाही, ती फक्त एक सुरुवात आहे. दावोसमधील हे करार फक्त गुंतवणुकीचे नाहीत, ते महाराष्ट्राच्या भविष्याचे संकेत आहेत. उद्योग, रोजगार, तंत्रज्ञान आणि शाश्वत विकास या सगळ्याच बाबतीत महाराष्ट्र आज भारताच्या भविष्याचं पॉवर हाऊस बनत आहे आणि जगभरातील उद्योग विश्व याच महाराष्ट्राकडे आशेने पाहत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.